shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रभाग 6 मधील Uday apartment, Akshay apartment, Kanchanganga apartment परिसरातील रस्त्यावरील पथदिवे अनेक दिवसांपासून बंद आहेत. हे दिवे तातडीने दुरुस्त करावेत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांना मागणीचे निवेदन देखील देण्यात आले. MIDC परिसरातील पितळे कॉलनीत असलेल्या ट्रान्सपोर्ट ऑफिसमधून 6 लाखांची रोकड व LED टीव्हीचा सेट चोरीला गेला आहे. याबाबत विशाल राजेंद्र परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. पितळे कॉलनीतील परदेशी यांचे पूजा ट्रान्सपोर्ट म्हणून ऑफिस आहे. चोरट्यांनी ऑफिसचे शटर तोडून रोकड व LEDची चोरी केली आहे. स्लॅबच्या प्लेटा काढून नेणाऱ्याला 12 तासात जेरबंद करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. रोहित विष्णू शिंदे, शंकर मारुती शिंदे, सागर शंकर शिंदे असं आरोपींचे नावे आहेत. पवन नगरमधील मार्क कंस्ट्रक्शन येथील बांधकामावर स्लॅब टाकलेला होता, परंतु वरील आरोपींनी स्लॅबच्या प्लेटा चोरून नेल्याची फिर्याद गोरक्षनाथ भानुदास गुंड यांनी दिली आहे. पोलिसांनी तपासाचा चक्र हलवत आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 15,000 रुपये किमतीच्या 30 स्टीलच्या प्लेटा, 25,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल असा 40,000 रुपयांचा मुद्देमाल तोफखाना पोलिसांनी हस्तगत केला. बँकेत भरण्यासाठी दिलेले 10 लाख रुपये घेऊन कामगार पसार झालाय. मंगळवारी ही सकाळी घटना घडली. या प्रकरणी व्यावसायिक प्रताप प्रेमचंद हरदवानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामगाराविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुशील प्रकाश बिरादार असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. घर खाली करण्यास नकार दिल्याने महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना मंगळवारी पहाटेच्या वेळेस केडगाव येथे घडली. शकुंतला पोखरणा असे मारहाण झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश पवार असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.